नमस्कार माझ्या सर्व मित्रांना, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कसे आहेत माझे सर्व मित्र? आशा करतो सर्व स्वस्थ आणि मस्त असतील. आणि मित्रांनो, आज आपण चाललो आहोत विठू रखुमाईचे दर्शन करायला. ते मंदिर आहे टिटवाळ्याजवळ, कल्याण पासून पंचवीस किलोमीटर लांब आहे. फार सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. तर चला आपण दर्शन घेऊ.
आजा.
असं बाहेरचं बाहेरून दिसतंय मंदिर.
रामकृष्ण हरी. हा.
फार सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो.
रामकृष्ण
तर या आपण आता जाऊ आणि दर्शन करू देवाचे. आतमध्ये जसंच मंदिरमध्ये आपण एंट्री करतो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
राम रामकृष्ण हरी. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय. आणि असं शांत परिसर आहे मित्रांनो मंदिरचा, काही एवढी शांती वाटते येऊन.
साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम.
देवळात घुसताच एकदम शांत होतो मन, मन प्रसन्न होऊन जातो. आणि एंट्रीलाच गरुड देवाची मूर्ती आहे.
श्री गुरुदेव महाराज की जय.
जय श्री गरुडदेव.
जय श्रीराम.
फार सुंदर असं मंदिर आहे, शांत वातावरण. संगीताजी आपल्या बरोबर आहे. किती सुंदर मूर्ती आहे देवाची.
कान्याला
असं ब असं वाटतं का आपण साक्षात समोर डोळ्यासमोर बघतोय देवाला.
दरवाजे तो आंटी.
आणि फार जुनं मंदिर आहे मित्रांनो हे, पेशवेकालीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे एकदम.
रामकृष्ण हरी राम.
आता थोडं त्याला रिनोव्हेशन केला गेलेलं आहे. अशी सुंदर मूर्ती आहे, जणू देव स्वतः आशीर्वाद देत आहे या मंदिरामध्ये. फार सुंदर मंदिर आहे मित्रांनो. एवढी शांतता आहे मंदिरमध्ये.
जय श्री विठ्ठल रखुमाई. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला.
माय बापा विठू माऊली तू.
बघा मित्रांनो, जेव्हा मंदिर बांधलं, मंदिर असा दिसत होता.
विठ्ठल रखुमाई मंदिर.
नंतर रिनोव्हेशन करण्यात आली. फार सुंदर मंदिर बांधलेलं आहे.
जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. श्री विठ्ठल मंदिर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भाविक बसलेले आहेत.
बघा किती सुंदर मंदिर आहे आतमधून मित्रांनो, एवढा आनंद आला खरंच इथून जायला मन करत नाही. असा बाहेर दीपमाला आहे. फार सुंदर मंदिर आहे मित्रांनो, अवश्य येऊन भेट द्या. हे मंदिर टिटवाळाला आहे, कल्याणपासून पंचवीस किलोमीटर दूर, कल्याण टू कसारा रूटमध्ये. फार सुंदर मंदिर आणि फार जुनं मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे. आणि मंदिराला लागून तलाव आहे असा मित्रांनो, फार सुंदर तलाव आहे. या तलावामध्ये बोटिंग पण करतात आणि ज्याला बोटिंग करायची आहे प्रत्येकी शंभर रुपये चार्ज आहे. आणि एक अट आहे का लाईफ जॅकेट घालूनच आपल्याला या बोटीमध्ये बसावं लागतं. फार सेफ्टीने इथे बोटिंग बोट राईड दिली जाते.
इधर आ जाए.
बघा लोक कशी फॅमिली एन्जॉय करू राहिलेत. फार सुंदर असं मंदिर आहे, अवश्य येऊन एकदा भेट द्या. गणपती मंदिर आहे, विठू रखुमाईचे मंदिर आहे मित्रांनो. तर असा सुंदर परिसर आहे आणि आपण आता थोडा नाश्ता करायला आलो होतो. शिंदे वडापाव, फार सुंदर वडापाव विकतात आहे, चविष्ट वडापाव यांचा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करावा. बाय बाय माझ्या मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.